स्वित्झर्लंडच्या दावोसमध्ये आयोजित करण्यात आलेल्या जागतिक आर्थिक परिषदेमध्ये महाराष्ट्रासाठी तब्बल तीस लाख कोटी रुपयांच्या गुंतवणुकीचे करार करण्यात आल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय. यापैकी ऐंशी टक्के परकीय थेट गुंतवणूक म्हणजेच एफ डी आयच्या स्वरूपामध्ये ते आहेत असं देवेंद्र फडणवीसांनी स्पष्ट केले. गुंतवणुकीसोबतच राज्याच्या रोजगाराच्या संधी सुद्धा वाढतील आणि उपलब्ध होतील असं त्यांनी सांगितलंय. विशेष म्हणजे मुंबई पुण्यासोबतच राज्यातील विविध भागातील गुंतवणुकीसंदर्भातले करार झाले असंही त्यांनी सांगितलंय.
मला सांगताना आनंद वाटतो की जवळपास गुंतवणुकीचे करार जे आपण केले आहेत किंवा जे काही गुंतवणुकीच्या अनाउन्समेंट आपण केलेल्या आहेत त्या तीस लाख कोटी रुपयाच्या आहेत आणि याच्या व्यतिरिक्त सात ते दहा लाख कोटी रुपये अजून अशा स्टेजला आहेत की ज्या संदर्भात आपली प्राथमिक बोलणी झालेली आहे. विशेषतः मला सांगताना आनंद वाटतो की यावेळी उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, नंदुरबार आणि धुळे या सगळ्या भागांमध्ये त्या ठिकाणी ही इन्व्हेस्टमेंट आलेली आहे. जवळपास पन्नास हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट तिथे आली आहे. विशेषतः आपलं जे आता मराठवाड्याचं नवीन मॅग्नेट तयार झालेलं आहे ते आहे छत्रपती संभाजीनगर. याही ठिकाणी जवळपास पंचावन्न हजार कोटी रुपयाची गुंतवणूक आलेली आहे. आपण जर बघितलं तर नागपूर विभाग जो आहे आणि उरलेला विदर्भ आहे त्याच्यामध्ये दोन लाख सत्तर हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे. कोकणाचा जर आपण विचार केला तर तीन लाख पन्नास हजार कोटीची गुंतवणूक आहे. पण त्यातही महत्वाचं आहे की रायगड हे तर नवीन मॅग्नेट आपलं आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त आता सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील चांगल्या प्रकारची गुंतवणूक आली आणि रत्नागिरीमध्ये देखील चांगल्या प्रकारची गुंतवणूक आली आहे. आणि अर्थातच पुणे आणि पुणे विभाग हा तर गुंतवणुकीचं मॅग्नेटच आहे, त्यामुळे तिथेही चांगल्या पद्धतीनं ही गुंतवणूक आलेली आपल्याला पाहायला मिळते.
Zee चोवीस तास.